america चे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी भारताला पुन्हा एकदा कर धमकी दिली आहे. रशियाकडून तेल खरेदी सुरूच ठेवली तर भारताला जबर कर देत राहावा लागेल असं त्यांनी म्हणाले असं त्यांनी म्हटलेलं आहे. तेल खरेदी थांबवण्याचं आश्वासन पंतप्रधान मोदींनी दिल्याचा पुनरुच्चार सुद्धा ट्रम्प यांनी केलेला आहे. सोबतच कर लावण्याच्या धोक्यामुळे भारत पाकिस्तान या देशातील संघर्ष थांबला असाही पुन्हा एकदा त्यांनी दावा केलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी लक्षावधी नागरिकांचे प्राण वाचवल्याबद्दल आपलं कौतुक केल्याचं सुद्धा ट्रम्प यांनी सांगितलं. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिवा-, शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी, काय नेमका दावा पुन्हा एकदा ट्रम्प यांनी केलाय?
रिद्धी, donaldtrump यांनी पंधरा ऑक्टोबरला असा दावा केला होता. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे आणि रशियासोबत ते तेल खरेदी कमी करणार आहेत असं त्यांनी दावा केला होता. त्यानंतर या संदर्भात त्यांना पुन्हा एकदा आज प्रश्न विचारला विचारला असता त्यांनी विमानाच्या बाहेर उभा असताना या संदर्भामध्ये उत्तर दिले आहे आणि त्यांनी म्हटले, भारताने तेल खरेदीबाबत तुमच्या आणि पंतप्रधान मोदी यांच्यातील कोणत्याही फोन कॉलला नकार दिला आहे असं जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तर त्यांनी म्हटलेलं आहे, जर त्यांना असं म्हणायचं असेल तर त्यांना मोठं शुल्क भरावं लागेल आणि ते तसं करू इच्छित नाहीत असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. पंधरा ऑक्टोबरला जेव्हा त्यांनी या संदर्भामध्ये दावा केला होता की भारताचे पंतप्रधान आणि donaldtrump यांच्यामध्ये अशा पद्धतीचा संवाद झालेला आहे, रशियाकडनं तेल खरेदी केली जाणार नाही असं ट्रम्प यांनी म्हटलं. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं ट्रम्प यांचा दावा फेटाळला होता आणि मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा संवाद झाला नाही असा असं भारताच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आता donaldtrump यांनी आम्ही भारतावर माझी चर्चा झालेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी आणि जर ते नाकारत असतील तर मी त्यांच्यावरती म्हणजे भारतावरती मोठ्या प्रमाणात शुल्क लावेल, तसं मी करू इच्छित नाही, अशी एक प्रकारे धमकी आणि दावा अशा दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. यावरती भारताच्या वतीनं काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्वाचं असेल.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी शिवाजी.
रजी.